अहो लय भारी, लय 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 भारी.
या निर्मा पावडर वहिनी, ये खुर्ची देतो तुम्हाला. तुमचं झालंय ना पण या ना मग बस आहे. हे त्यांना मागं बसव सही, त्यांना नाही जमणार. ओके, आता खेळ सांगतो. बस झाल्या खुर्च्या, बस झाल्या आम्हाला. आता गेम सांगतो, गेम सांगतो, गेम ऐका. आता गाणं चालू होईल. गाणं चालू झालं की संगीत खुर्चीला जसं, अरे वहिनी तुम्ही आले, वा तुम्ही जिंकले होते ना गेल्या वेळेस, तुम्ही होते गेल्या वेळेस.
नाही सर, तुम्ही माझ्या बहिणीच तिथं.
हा अरे देवा म्हणजे हा का, बरोबर. ओके, गेम सांगतो, नीट लक्ष द्या. गाणं चालू झालं की याला गोल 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 फिरायचं. कसं फिरायचं? गोल गोल. आणि गाणं बंद झालं की मी खालनं एक वस्तू आणायला सांगेल किंवा काही आणायला सांगेल. जे काही मी खालनं आणायला सांगेल ते तुम्हाला घेऊन यायचंय आणि खुर्चीवर बसवायचंय. कळलं? ज्या ज्या आधी येऊन खुर्चीवर बसतील ते जिंकल्या आणि बाकीच्या जर नंतर आल्या, खुर्ची संपली की तुमचं तुम्ही संपल्या, आऊट झाल्या. आलं लक्षात? खेळ समजलं? प्रत्येक वेळेस वेगळं काहीतरी आणायला सांगेल, पण ती वस्तू किंवा ते काय असेल ते घेऊन येत असताना जपून आणायचं, पडता धडता कामा नये. लोकांची वस्तू जबाबदारीवर आणतो आपण. करायची सुरुवात? कळालं? खेळ समजला तुम्हाला बाई? गोल गोल फिरायचं, मी खाल्लं काही आणायला सांगेल. चला उभा राहा. हिची चाल तुरु तुरु उडते केस, रस्ते पे सड़क पे एक मोड़ आया, हंस दिल छोड़ आया, एक मोड़ आया, हंस दिल छोड़ आया. चष्मा, चष्मा असलेलीच म्हातारी आणायची. म्हातारीला चष्मा पाहिजे. म्हातारी चष्मावाली. चष्मावाल्या म्हाताऱ्यांना आता मार्केट आलंय. मोबाईल ए बघा, तो मोबाईल द्यायचा. चष्मावाल्या म्हाताऱ्या जपून राहत. आज तुम्हाला डिमांड आहे, एखाद्याची म्हातारी पाडू नका, मी जबाबदार नाही. म्हातारी चष्मावाली, म्हातारी कुठे आहे तुमची? तुम्ही म्हातारी घेऊन या, हातात धर, हातात धरून आणायची. चष्मावाली म्हातारी चष्मा घालूनच आणायची. बाई तिचा गुडघा गेला कामातून. चष्मावाली म्हातारी धरून आणा. म्हातारी पाहिजे ती. तुला चष्मा आहे म्हणून वडीत आणू नका. ऐ, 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 ते कुठल्या अँगलला म्हातारी आहे? सोडा सो- स- सोडा ते. म्हातारी कुठल्या अँगलला दिसती? म्हातारी म्हणलंय मी. अरे भारी. बसा खुर्चीवर बसवा, तुम्ही मागं उभा राहा. म्हातारी पाहिजे म्हातारी. बाई इथे बघते. सागर भाऊ दोघांच्या हस्ते द्यायचे. बसवा आणि तुम्ही मागं उभा राहा. बसा, त्यांना तिथं बसवायचं, तुम्ही मागं उभं राहायचं. ही माझी म्हातारी म्हणायचं. तुमच्या मागं उभं राहा. माझी म्हातारी कुठे दाखवा. ही माझी म्हातारी आहे ओ हो.
काय गरज होती का तिला बिचारायला चढता येईना. हे बघ म्हातारी कुठे आहे तुमची? म्हातारी आली आणायची. चला बसवा म्हातारी, बसवा म्हातारी. अरे देवा, पुढच्या जातील, पुढच्या जातील. यस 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 यस, असू द्या. बसवा बसवा बसा बसा इथं. हा हा ओके. बाकीच्या बाकीच्या म्हाताऱ्या कामात गेल्या. सागर भाऊ, राहुल भाऊ, जेवढ्या या सिनियर सिटीजन म्हणजे आमच्या मावशी आल्यात, या सगळ्यांना एक बक्षीस देऊ. त्यांनी इथपर्यंत याची मेहनत घेतल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना एक बक्षीस. किती खुल्ला चेहरा बघितला का? ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है. सूरज कभी दूर हो तुमसे, चंदा कभी दूर हो तुमसे, वो कभी दूर न हमसे. हा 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 ओ ओ प्यार का बंधन. चला बाळा सांगतो ना. ओ सड़ शायद मेरे शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए गाईछाप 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 आणायची वहिनी, गाईछाप. बघा अय माझं लक्ष आहे मागणं. अय इथनं द्यायची नाही, इथनं द्यायची नाही. द्या द्या द्या, असू द्या, तुम्हाला देऊन टाका. हा तुमच्या तुमच्या बायकोला द्यायची, दुसरं कशाला जाऊ महाग खांबाच्या माग. गाईछाप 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 बघू, गाईछाप लवर, गाईछाप लवर, गाईछाप लवर, गाईछाप लवर. चला गाईछाप लवर, गाईछाप लवर. गाईछापची पुडी पाहिजे, गाईछापची पुडी. इथं बटवा नाही, गाईछापची पुडी. तो का म्हातारे गाईछाप द्यायला चालले. काय जीवाला ताप आहे याच्या आईला, अवघड आहे ना गाईछाप. चला वहिनी लावा दोघं आहे द्यायचं. गाईछाप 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 घ्या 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 गाईछाप गाईछाप. वहिनी वहिनी या पुढे, तुमच्या तुमच्या नवरा बसले घ्या इथं. गाईछाप गाईछाप गाईछाप. बस पाच जणी झाल्या, सहा. ओके वहिनी लॉक एवढेच, दोन चार सहा. ओके खाली जाऊन दोन हजार रुपयाची नोट आणायची. परत या, नसते दोन हजाराची नोट, परत या वहिनी, परत या, नसती नोट हो. इकडे हा. चला म्युझिक. एक त्या खांबाच्या मागणं जाण्याची चष्मा असणारी मुलगी, खांबाच्या मागणं, खांबाच्या मागणं चष्मा असणारी मुलगी, त्या लहान मुलीला चष्मा पाहिजे, खांबाच्या मागणंच चष्मा असायला पाहिजे तिला. चला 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 लवकर, ज्या ज्या जिंकते त्यांना पैठणी साडी. ए, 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 बाई, काय, ए, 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 पांढरा ड्रेस, पांढरा ड्रेस, पांढरा ड्रेस. बाई तिनं आणली, हिने मध्ये टाकली हो. ती म्हणते मला जी आलं तीच कुठे गायब झाली. बसा लवकर. यस वहिनी बस, ह्यांना बक्षीस द्या. आणि ह्या ह्या तिघीच्या तिघींना तीन पैठणी साड्या मिळणार. कोण द्यायला येतं? अरे हिथं एक होती की डाकणी, खांबाच्या पुढची डाकणी. हो कोण आहे सागर भाऊ पैठणी द्यायला? ह्यांना बोलवा. अगं बाई, तुम्ही एवढ्या लाईनीने उभं टपाटप होईल, अंतर वाढवा ना. अग बाई अग बाई अग बाय बाय बाय. चालू चालू चालू. कुठं गेला दिगंबर शोभे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हजर. कुठं गेला दिगंबर शोभे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हजर. मैत्याची ओळख बघती राहा. बस बस. ज्याचा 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 बाय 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 I I भांडकुदळे बाई, किती भांडकुदळे होती बिचारी. चला जाताना सगळ्यांना रिटर्न. मी क्रांती बाबा. घ्यायचं. हॅलो देशपांडे, आम्ही पळत गेलो होतो, चालत नव्हतो. पळायचं नाही तर आउट करतो मी. हा, वन टू थ्री फोर. चांदण चांदण झाली रात, पाहत हो वाट, पाहत हो. चार. एक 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 बाबी छोडो, बाबी बक्षीस घेऊन जावा. एकच ऐका ना, जोरा जोरात पळायचं नाही. दोन कर, दोन आता मग दोन आहेत. जोरात नाही पळले तुम्ही आवड देई ना. तुम्ही राहायला नारळी बागेतच आहेत का सगळे? वाटलं होतं तुम्ही याल, मला वाटलं होतं तुम्ही याल, वाटलं होतं तुम्ही याल, मला वाटलं होतं तुम्ही याल. तुमच्या आवडीचा शाल नेसली, चोळी हिरवी गाल, तुमच्यासाठी तयार ठेवलं नाही वाटलं होतं तुम्ही जाल, मला वाटलं होतं तुम्ही. तीन, एक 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 एक. वाटलं होतं तुम्ही जाल, मला वाटलं होतं तुम्ही जाल, मला वाटलं होतं तुम्ही जाल. हा कळला नाही कावा तुमची कळली नाही चाल, मांजर आडवं गेलं की राया अंगावर पडली पाल. अहो मांजर आडवं गेलं की राजा अंगावर पडली पाल. पाच. अय अय बळच घुसू नका. ईडी महिन्यानं गप राहीना. पाच असल्यावर कशाला घ्यावी बरं दुसऱ्याची बाई? हा असं वडून नाही घ्यायचं, घाण वाटतं ते. कसं वाटतं लोकांची बाई घ्यायचं वडून? One two three four. हा मला लगीन करावं पाहिजे, नोकरीवाला नवरा पाहिजे, काळा असो का गोरा असो. दोन. किती? अहो कुठून गेली हो बिचारी. दिसावं तो कसं पण दिसाव, मला लगीन करा, मला नवरा पाहिजे, मला लगीन करावं पाहिजे. तुम्ही आऊट झाले, तुम्ही बसून घ्या. नाही तुम्ही रूल तोडता. पळा लवकर. तीन. चष्मा चष्मा चष्मा. मागणं तुम्ही घाण दिसतंय, मागणं घाण दिसतंय, ते मागणं घाण दिसतंय, सोडा हो. कसं दिसतंय ते बळच गाडीत बसल्याने. चलो. चांदन चांदन झाली रात, एक पुण्यीची आहात. तुम्ही आउट झाले. फक्त ही हलवणार आहे, ही हलवणार, आउट झाले.
पाच पाच पाच. गेल्या गेल्या गेल्या, तुम्ही गेल्या, तुम्ही नाहीत. हा वहिनी, माझी पीएच डी झाली होम मिनिस्टर मध्ये. मी दिवाळीत एकच दिवस घरी होतो, माहित आहे का? एवढे कार्यक्रम चालू आहेत रोजच. तुम्ही गेले, तुम्ही पळूनच गेले, त्यामुळे काही उपयोगच नाही तुमचा. दोन चार पाच यस वहिनी, वहिनी इकडे काय झालं? इकडे कुणी जाऊ पोलीस स्टेशनला, पहिला गुन्हा दाखल करा, हे चुकीचं आहे म्हणून मला बाहेर काढला.
बाहेर काढलं सर मला त्यांनी.
हा सॉरी, हा नाही तर येतील ते गुन्हा दाखल करा. तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही गेले, तुम्ही बक्षीस घेऊन जावा, तिकडून बक्षीस घेऊन जावा, तिकडे इकडे. हा पळा जोरात चला. दरिया किनारो एक बंगला पोरी जय जय जय. हा दरिया किनारो. दोन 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 दोन. याला म्हणतात एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री. जावा खाली. वन टू थ्री फोर चार चार. क्या लगती हो. मग पण तुम्ही गेले होते, पण जाऊ द्या म्हणलं, दोन चक्कर आणायला का पैसे पण कमायचे, मग जाऊन झाल्या होत्या. चलो रेडी. सहा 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 सहा. वहिनी मागच्या दोघी, मागच्या दोघी. बाई ताजं ताजं लग्न झालेली बिचारी गेली हो. जाऊ दे बिचारी. चला सहा. आता बक्षीस किती आहेत? पाच आहेत का? एक दोन तीन चार पाच. ओके चला. पाच पाच. पिवळा ड्रेस, तुझा पिवळा पिवळा ड्रेस काढा. खोट एका वेळात चालू म्हणलं की चालू. चढ ओढीन चढवीत होते, चढ ओढ
उडवीत होते बाई मी पतंग उडवीत होते.
चढ ओढीन चढवीत होते, चढ ओढीन चढवीत होते, बाई मी पतंग उडवीत हो, पतंग उडवीत होते, बाई मी पतंग उडवीत हो. आला सोसाट्याचा वारा, मला पुढचा माहिती नाही हो. बक्षीस घे, बक्षीस.
हे हे आहा हो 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 हे हे आहा हो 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 हो. मैं निकला गड़ी लेके रस लेके और सड़क पे एक मोड़ आया, है उसने छोड़ आया, एक मोड़ आया. मधुर से अनार से ती बघ कशी करते बाई. छोटे छोटे भाई के बड़े भैया, आज बनेंगे किसी के.
छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बनेंगे किसी के सैया. छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बनेंगे किसी के सैया.
होली में उड़ाएंगे आज भी संग संग होली में इनके गीत उड़ाएंगे. जब दीवानी करतो भाई के हले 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 हैया ओ की भर लेंगी भैया, आज
आज बनेंगे किसी के सैया.
छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बने किसी के सैया. अनार से अनार से वनार से अनार से. Home minister दोन नंबर. आज इनके संग होली में इनके आएगी जब जब दीवानी इनके दीप
जलाएंगे.
मेरा पिया घर आया ओ मेरा पिया घर.
मेरा पिया घर आया, मेरा पिया घर आया, मेरा पिया घर आया, मेरा पिया ओ, ओ राम. गुंडाळा टिपकायला लागला, सामान घेऊन जायचंय. पाण्याच्या बाटल्या गाडीत टाक. दलिद्र फुटक्याने येऊ नकोस. येस वहिनी, तुम्ही करत बसा साऊंड, ह्यांना गुंडाळायला लावतो. तुम्ही सकाळपर्यंत होईना. ह्या बायाच्या घरात काही टेलरिंग काम चालतंय का? हा, अर्धा तास झाला तुम्ही त्याला नुसतं गुंडाळायला. म्हणून तुम्हाला कुठे वाटत नाही. वर्षा वहिनी टॅक्स ऑफिसर, फ्रीज तुम्ही बदली करू शकता. बरं, फ्रीज पाहिलेला आहे, तुम्हाला फ्रीज नको असेल तर ह्यांना द्या. गरज गरज बाई लय तोंडा.
लय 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 भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, क्रांती नाना सह्याद्रीची जोडी भारी, अहो लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.